हाय फ्रेंड्स, माझं नाव नितीन आहे. माझं वय वीस वर्षे आहे. बारावीनंतरचं पुढील शिक्षणासाठी मला आमच्या घरच्यांनी एका शहरात पाठवलं होतं. तिथे मी रूम भाड्याने केली होती. माझ्यासोबत एक अनिल नावाचा मित्रही राहत होता. तो आमच्या शेजारील गावातील होता. माझे आईबाबा गावाकडे शेती करत होते. आम्हाला कोरडवाहू पाच एकर शेती होती. माझा मोठा भाऊ व वडील शेती करत होते. यामुळे आपल्या लहान मुलांनी तरी चांगलं शिक्षण घ्यावं व नोकरीस लागावं ही त्यांची मनापासूनची इच्छा होती. यामुळेच मी शिक्षणासाठी शहरात आलो होतो. आमची छोटीशी रूम होती, पण भाडे मात्र चार हजार रुपये एवढे होते. जेवणासाठी मेस होती, त्याचा खर्च वेगळाच. यामुळे आपले आईवडील आपल्याला मेहनत करून पैसे पाठवतात म्हणून आपण शिक्षण घेतलं पाहिजे असं मला सतत वाटायचं. यामुळेच मी मन लावून अभ्यास करायचो. मात्र माझा मित्र अनिल, त्याचीही परिस्थिती अशीच होती. यामुळे त्याचा त्याचाही अभ्यासाकडे लक्ष असायचं. पण त्याला एक वाईट सवय लागली होती. सुंदर मुली व बायका यांच्याकडे तो सतत लक्ष द्यायचा. तो म्हणायचा, यातील एखादी मुलगी मी पटवून दाखवतो. मी म्हणायचो, असले उद्योग करू नकोस, नाहीतर आपल्या शिक्षणाचं अवघड होईल. तो म्हणायचा, अरे हेच तर वय असतं अस असलं कुटाणे करायचं. मग मी म्हणालो, तुला काय करायचं ते कर, मी तर शिक्षणाकडेच लक्ष दिलं आहे. खूप वेळा समजावूनही तो काही ऐकत नव्हता. आमच्या घराशेजारीच एक बंगला होता. त्यात एक सुंदर आंटी राहत होती. कोरोना काळात तिचा नवरा देवाघरी गेला होता. तिचा एकुलता एक मुलगा होता. तोही परदेशात नोकरीस होता. ती आंटी वयाने खूप मोठी होती, पण दिसायला खूपच सुंदर होती. तिचं राहणीमान, मेकअप पाहून कोणालाही तिचं वय पन्नास पंचावन्न असं वाटतच नव्हतं. नवरा गेल्यापासून ती एकटीच पडली होती. माझा मित्र अनिल हळूहळू तिच्याशी जुळवून घेऊ लागला होता. तिलाही तरुण मुलं खूपच आवडायचे आणि अनिलला हळूहळू ती लाईनही देऊ लागली होती. यामुळे तो मला म्हणायचा, या आंटीला खेळवायला खूपच मजा येईल रे. मी म्हणालो, अरे अनिल, तिचं वय तुझ्यापेक्षा दुप्पट आहे. तो म्हणाला, याच्यात वयाचं काही बंधन नसतं. ती किती दिसायला सुंदर आणि गोरीपान जाडजूड आहे, तुला दिसत नाही का? त्याच्या या बोलण्यावर मी म्हणालो, तू फक्त त्या आंटीला पटवूनच दाखव. माझे हे वाक्य त्यांना चांगलंच लक्षात ठेवलं होतं. हा मुलगा आपल्याकडे खूपच पाहतोय म्हणून आंटीनेही त्याला एके दिवशी तिच्या बंगल्यात बोलावलं. अतिशय खुश होऊन आणि तिकडे तो तिकडे गेला होता.
अर्धा एक तास झाला होता, पण तो काही बाहेर आलाच नाही. मी ओळखून घेतलं, नक्कीच या दोघांचं आतमध्ये काहीतरी चालू असणार. तो नक्की काहीतरी करतोय. नक्की काय करतो हे पाहण्यासाठी मी मुद्दाम बंगल्याजवळ आलो. त्या बंगल्याचा दरवाजा लावलेला होता. मी दरवाजाला कान लावला तर आतून खूप विचित्र आवाज ए मला ऐकू आला. यामुळे मी खिडकीतून डोकावून पाहिले तर ती आंटी त्याच्यावर बसून त्याला दणादण हाणत होती. त्यांचा कार्यक्रम पाहून माझाही दांडा कडक झाला होता आणि उड्या मारायला लागला होता. थोड्या वेळाने आंटीने व अनिलने मला पाहिले आणि मला ते आतमध्ये बोलावू लागले. ती आंटी पूर्ण उघडी झाली होती. तिचा गोरापान देह पाहून मलाही राहवलं नाही, म्हणून मीही आतमध्ये गेलो. मलाही तिने कपडे काढायला सांगितले. कपडे काढल्यावर तिने माझा बांबू पाहिला तर तो उड्या मारत होता. अनिलचाही बांबू खूपच कडक झाला होता. तिने आम्हा दोघांना जवळ घेतलं आणि एकाला मागून व एकाला पुढून दणादण करून घेतलं. या वयातील आंटीचा स्टॅमिना पाहून आम्ही खूपच आम्ही खूप आश्चर्यचकित झालो होतो. हळूहळू ती आंटी आमच्याकडून रोजच करून घेऊ लागली आणि आम्ही तिची जिरवत होतो. काही दिवसांनी माझा मित्र अनिल तिच्याकडे राहायलाच गेला होता. यामुळे आंटी त्याच्याकडून दिवसरात्र करून घेऊ लागली होती. मी मात्र काही दिवसांनी तिच्याकडे जाणं बंद केलं आणि पुन्हा एकदा अभ्यासाकडे लक्ष.